मागच्या वेळेस आपण सिंपल पास्ट टेन्स होकारार्थी पाहिला होता, आज आपण पाहणार निगेटिव्ह पाहणार आहे. मी तुम्हाला बोललोय की मी सर्व होकारार्थी, नकारार्थी, verbal question, W H question, होकारार्थी, नकारार्थी सर्व तुमच्या टाईपचे घेणार आहे. त्यानंतर मोठं वाक्यांना कसं करायचं, जे छोटे छोटे वाक्य त्यांना जोडायचं ते आपण पाहणार आहे. तर बघा, आता जे बघतोय आपण तो आहे सिंपल पास्ट टेन्स निगेटिव्ह राहणार आहे, म्हणजे नकारार्थी, त्यामध्ये नॉट येईल, नॉट. याच्या स्ट्रक्चर कधी लक्षात ठेवा, सब्जेक्ट राहील, डीड घ्यायचं, नंतर नॉट घ्यायचं, did not घ्यायचं, नंतर व्ही वन घ्यायचं, नंतर ऑब्जेक्ट घ्यायचं. कधी लक्षात ठेवा, डीड आला तर शंभर टक्के व्ही वनच घ्यायचं. डोळे बंद करून, डोळे बंद करून व्ही वन घ्यायचं. हा विचार नाही ठेवायचा की इथं व्ही टू येईल का व्ही थ्री येईल. डीड आला म्हणजे व्ही वन घ्यायचं. हा did नॉटला शॉर्टकट मध्ये लिहायचं असेल तर डिडंट म्हणायचं. काही लोक डिंट म्हणतात, ओके, पण त्याला डिंट चांगलं वाटतं. याच्या शेवट काय तोच जो पहिला पहिला होता आपण ला ली ले लो ला ल, ओके, फक्त शेवटी काय पाहिजे, नाही पाहिजे, बस, दुसरं काय नाही. जसं आता आपण होकारार्थी बी घेऊ आणि नकारार्थी वाक्य घेऊ. जसं आता मी एक वाक्य घेतलं, मी मी खाल्ले. बघा आता इथं काय आलंय, होकारार्थी वाक्य, बरोबर आहे. आता लालेली आलंय म्हणजे आपला मी तुम्हाला काय बोलवतो, व्ही टू घ्यायचे, व्ही टू. मी म्हणजे काय, आय, मी म्हणजे काय आय, आणि खायला काय म्हणतात, it. इटचे व्ही टू काय, एट म्हणतात. मग आपण काय घेणार, I ate. काय खाल्लं, कसं खाल्लं ते पुढे नंतर लिहायचं. मी आंबा खाल्ला, I ate mango, म्हणा. मी सफरचंद खाल्लं, I ate apple. असं तुम्ही वाक्य जोडत जायचे, जे तुम्ही खाणार ते पुढे जोडत जायचे. ओके, आता या वाक्याला मला नकारार्थी करायचे. तर बघा, मी खाल्ले नाही असं वाक्याला, आता बघा, मी खाल्ले नाही, ले नाही, बघा ले नाही, बघा ले आणि हा नाही आलाय. तर बघा आता तुम्हाला काय बोललोय, नाही. व्ही टू केव्हा वापरतो, जेव्हा वाक्याच्या शेवटी ला ली ले लो ला ल असं येतो तो आपण काय घेणार, व्ही टू घेणार आहे. पण इथे काय ले नाही आलंय, ले नाही आलं तर समजून घ्यायचं की आपल्याला डीड वापरायचंय. मग तुम्ही काय घेणार, मी म्हणजे काय आय घेतला, ओके, नंतर काय घ्यायचं, डीड घ्यायचं, I did not असं ना. आता डीड घेतलाय तर मग आपल्याला हा जो व्ही टू ना, व्ही टू एटचं व्ही टू याला व्ही वन करायचं. व्ही वन म्हणजे एटचं व्ही वन काय झालं, इट. मग या ठिकाणी आपण काय घेणार आहे, इट घेणार आहे. मग आता काय आलं, I did not eat किंवा I didn't it म्हणतात. समजलं का झालं, समजलं तुम्हाला की डीड वापरला म्हणून आपण काय घेतलं, व्ही वन घेतलं. अजून एक वाक्य घेऊ बघा. समजा आता तुम्हाला म्हणायचंय आम्ही शाळेत गेलो नाही. आता बघा इथं काय आलंय, नाही, लो गेलो नाही आलंय, ला ली ली हा शेवटी आलेला आहे. आता ज्याला काय होतं तुम्हाला माहिती आहे, मागच्या वेळेस सांगितलं होतं, ज्याला म्हणतात गो, काय म्हणतात, गो म्हणतात. आणि त्याचे व्ही टू करायचं असेल तर आपण काय घेतो, वेंट म्हणतो. काय म्हणतो, वेंट. पण इथं काय आलंय, नाही आलाय, काय आलंय, नाही. मग इथं नाहीच्या अगोदर काय आलंय, लो. आपण काय घेणार, लो नाही आलंय. लो नाही जर आलं तर समजून घ्यायचं आपलं did not वापरायचे. तर मग आता मी घेतलं आम्ही, मग आम्ही म्हणजे काय? वी घेतला. ओके, नंतर काय घेणार आपण? Did not घ्यायचंय. मग काय घेणार आपण? डीड नंतर नॉट घ्यायचंय. We did not एवढं घेतलं आणि ज्याला म्हणतात go, we did not go म्हणायचं किंवा we didn't go म्हणायचं किंवा we didn't go म्हणा. ती गेली नाही, she did not go. Okay, आता कुठे गेली नाही ती? शाळेत गेली नाही. तर तुम्ही करणार टू स्कूल. टू स्कूल म्हणजे आम्ही शाळेत गेलो नाही. फक्त तुम्हाला काय करायचंय, डीड वापरला तर फक्त हा व्ही वन घ्यायचंय आणि होकारार्थी वाक्यात तुम्हाला काय घ्यायचंय? व्ही टू घ्यायचंय. समजा आता मला म्हणायचं मी शाळेत गेलो, मी शाळेत गेलो हे होकारार्थी वाक्य आहे. मग तुम्ही काय म्हणणार? I went हा वापरायचं, I went to school म्हणायचंय. आणि जर तुम्हाला असं म्हणायचं असेल की मी शाळेत गेलो नाही असं म्हणायचं असेल, तुम्ही काय म्हणणार? I did not. आता डीड आलंय तर आपण काय घेणार? गो म्हणणार आहे. ती शाळेत गेली असं म्हणायचं, ती शाळेत गेली होकारार्थी वाक्य, तुम्ही काय शी वेंट म्हणायचे, she went to school. आणि ती शाळेत गेली नाही, नाही आलाय आणि ली नाही आलाय, ली नाही, ली नाही बघा वा ली नाही आलाय तर तुम्हाला डीड वापरायचं. मग शी did not, did आलाय म्हणून आपण काय घेणार? व्ही वन घेणार, म्हणजे did not go घेणार. अजून आपण तीन चार वाक्य घेऊ आणि त्याच्यानंतर आपण टॉपिक संपवून टाकू. हँड रायटिंग थोडी तिरपी तारपी येते, समजून घ्यायचं, फक्त आपलं समजणं महत्वाचं आहे. पुढचं वाक्य बघा, मी ताजमहल पाहिला. आता वाक्य सांगा होकारार्थी की नकारार्थी ते सांगा अगोदर. तुम्ही म्हणा सर होकारार्थी का, इथं नाही आला नाही, बरोबर बरोबर आहे. मग आता जर वाक्य होकारार्थी असेल आणि शेवटी जर ला ली ले लो आलं नाही आलं तर आपण काय घेतो? व्ही टू घेतो. काय घेतो? व्ही टू घेतो. मी म्हणजे आय, पाहिला का आता सी, सी चे व्ही टू काय झालं? सॉ. मी तर काय घेणार? मी I saw. Okay, काय पाहिलं मी? Taj Mahal. I saw the Taj Mahal. Okay, I saw the Taj Mahal. आता मी द का वापरलाय? जी वस्तू जगामध्ये एकच असेल, दुसरी नसावी, तर तुम्हाला द वापरायचे. मला सांगा ताजमहल किती जगामध्ये एकच आहे, लाल किल्ला किती एकच आहे, चायना वॉल किती एकच आहे, तर द वापरायचं. ओके, आता या वाक्याला मला नकारार्थी वाक्य करायचे, तर मी कसं करेल हे वाक्य? मी ताजमहल पाहिले, मी पाहिले नाही. बघा आता या ठिकाणी काय आलंय? नाही आलाय. ओके, आणि जर ले नाही आला, ले नाही, तर तुम्हाला मी काय बोलतो? Did not वापरायचंय. मी म्हणजे आय घ्यायचं, आय नंतर तुम्ही काय ना डीड नंतर नॉट. आणि जर डीड वापरला असेल तुम्ही तर तुम्हाला काय करायचं? व्ही वन घ्यायचंय. मग सॉचं व्ही वन काय? सी. मी तर काय मग सी घ्यायचं. काय पाहिलं मी? ताजमहल. मग इथे काय घ्यायचं तुम्हाला? द. मग काय घ्यायचं तुम्हाला? The Taj Mahal. मला वाटलं तुम्हाला वाक्य एवढं समजलं. अजून एक पुढचं वाक्य घेऊ. तिने चहा बनवली. शेवट काय आलंय? ली आलंय. वाक्य होकारार्थी का नकारार्थी ते सांगा. तुम्ही म्हणा सर होकारार्थी. मग आपला काय वापरायचंय? व्ही टू वापरायचंय. मी तुम्हाला अगोदर बोललोय वाक्याच्या शेवटी ला, ली, ले, लो, ल्या आलं तर शंभर टक्के तुम्हाला व्ही टू वापरायचे. मग आता तिने, तिने म्हणजे काय? शी घ्यायचं, नंतर शेवटी बनवायचं, बनवणे, बनवल्या म्हणजे मेक, लक्षात ठेवा मेक, आणि त्याचे व्ही टू आहे मेड, त्याचे व्ही टू काय झालं? मेड. मग आता मला सांगा होकारार्थी वाक्यात आपण काय येतो? व्ही टू म्हणजे काय? हे मेकने घ्यायचे, तुम्हाला काय वापरायचं? मेड म्हणायचे. मग तुम्ही काय म्हणणार? She made. Okay, काय बनवलं तिने? चहा, म्हणजे काय यायचं? टी. झालं वाक्य, She made tea. तिने कॉफी बनवली, She made coffee. त्याने कॉफी बनवली, He made coffee. समजलं? आता आता ह्याच वाक्याला मला नकारार्थी करायचे. नकारार्थी तुम्ही कसं घेईल? हेच वाक्य घेईल, तिने चहा बनवली, हे वाक्य झालं तुमचं होकारार्थी. आता मी शेवटी फक्त काय वापरेल? नाही वापरेल. मग कसं झालं वाक्य? तिने चहा बनवली नाही. आता तिने म्हणजे काय? शी. तिने म्हणजे काय? शी. नंतर नाही आलंय, ली नाही, ली नाही म्हणजे काय? Did not. तुम्ही त्यांना शी did not. जर तुम्ही डीड वापरला तर शंभर टक्के काय सांगितलं तुम्हाला मी? व्ही वन, म्हणजे व्ही वन काय? मेडचं व्ही वन काय सांगितलं तुम्हाला? मेक. मी इथं काय मग इथं वापरायचं मेक, आणि नंतर काय यायचं? टी घ्यायचे, आणि वाक्य पूर्ण झालं. पुढचं वाक्य मी तुम्हाला सांगेलच कसं करायचं, मोठं वाक्य कसं करतात ते सर्व सांगेल तुम्हाला मी. पण त्यासाठी तुम्हाला छोटं वाक्य येणं खूप महत्वाचे आहे. आता मला सांगा, मी शिकवले, शिकवणार काय म्हणतात? टीच. टीचर काय? टॉट. मी त्याला मी शिकवले, I taught. मी शिकवले नाही आलंय, आता ले नाही आलंय तर मग तुम्हाला काय वापरायचे? Did not वापरायचे. मग कसं वाक्य? I did not, इथं घ्यायचं teach, I did not teach. तिने शिकवले नाही, तिने म्हणजे शी did not teach. त्याने शिकवलं नाही, he did not teach. होमवर्कचे वाक्य देतो, ते तुम्ही नक्की सोडून दाखवतात. ओके, मी तुम्हाला काही वाक्य देतो सोडवण्यासाठी. बघा, मी तुम्हाला दहा वाक्य दिले. ओके, होकारार्थी आणि नकारार्थी वाक्य दिले. मी त्यांचं व्ही वन आणि व्ही टू लिहून दिले. होकारार्थी वाक्याला काय घ्यायचं, व्ही वन घ्यायचं का व्ही टू घ्यायचं, मी तुम्हाला मागं सांगितलं. आणि नकारार्थी वाक्याला काय वापरायचं तेही सांगितले. तर बघा हे दहा वाक्य. पहिलं वाक्य बघा, मी विचार केला, हा होकारार्थी वाक्य. विचार केला का तर थिंक, त्याच्या विचार काय झालं? थॉट. ओके, पुढचं बघा, मी विचार केला नाही. बघा इथे काय ला नाही, ला नाही आला तर काय घ्यायचं तुम्हाला? जर डीड घेतलं तर आपण काय घेतो, व्ही वन घेतो का व्ही टू घेतो, हे तुम्ही मला नक्की लिहून दाखवतात. पुढचं बघा, तो क्रिकेट खेळला, होकारार्थी वाक्य लाल आहे म्हणजे व्ही टू वापरणार का काय वापरणार हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तो क्रिकेट खेळला नाही, बघा ला नाही आलाय, ला नाही, ला नाही आला तर आपण नक्की काय वापरतो? Did not. Did वापरतो आपण काय तो व्ही वन घेतो, म्हणजे व्ही टू घेत नाही. पुढचं बघा, आम्ही झाडे लावले, लावण्याला म्हणतात प्लांट, त्याचे काय प्लांटेड, म्हणजे वाक्य होकारार्थी म्हणून तुम्ही काय वापरणार? प्लांटेड वापरणार ना. We planted काय असेल पुढचं, झाडांना म्हणतात ट्रीज.
आम्ही झाडे लावले नाही, हे वाक्य काय झालं? नकारार्थी वाक्य. नकारार्थी वाक्य असेल तर तुम्ही तुम्हाला काय बोललो मी? Did not वापरायचे. नेहा डॉक्टर बनली, बनलं का आता बिकम, त्याच्यावरती काय बिकेम. इथं होकारार्थी वाक्य म्हणजे आपल्याला काय वापरावं लागेल? बिकेम वापरावं लागेल. नेहा डॉक्टर बनली नाही, नकारार्थी वाक्य म्हणजे आपल्याला नकारार्थी आलं तर did not वापरायचे. Did not वापरत आपण काय तो V one घेतो. पुढचं वाक्य बघा, ती मुंबईहून आली, येणार का आता कम, त्याच्यावरती काय केम. होकारार्थी वाक्यात काय येतो? केम घ्यायचे. आणि मुंबईहून म्हणायचं असेल तुम्हाला काय वापरायचे? From Mumbai, from Mumbai. आणि शेवटचं वाक्य बघा, ती मुंबईहून आली नाही, वाक्य नकारार्थी आहे म्हणजे आपला काय यायचं? Did not, आणि त्याच्यानंतर काय यायचं? कम, आणि नंतर काय ते तुम्ही बघून घ्यायचे. तर याचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्या, मी त्याच्यात रिप्लाय नक्की देईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयोगी वाटत असेल तर नक्की आपल्या चॅनलला जे नवीन सबस्क्राईब करा. फक्त सबस्क्राईब करू नका, जे बेल आयकॉन असेल त्यालाही क्लिक करा, जेणेकरून जे नोटिफिकेशन येईल ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला. Thank you very much.